नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक प्राण्यांचे नाते भगवंताशी जोडले गेलेले आहे. उंदीर, साप असेल, इतर कोणत्या कोणत्या प्राण्यांचा संबंध देवी देवतांशी जोडला गेलेला आहे, त्याचे काय लाभ आहेत, आपल्याला धनलाभ होणार आहेत की नाही, त्याचे असे काही संकेत अनेक वर्षापासून धर्मग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहेत व दंतकथासुद्धा त्याच पद्धतीने प्रचलित आहे. आजच्या व्हिडिओत आपण मुंगूस आपल्याला दिसल्यावर त्याचे नेमके कोणते फायदे आहेत ते समजून घेणार आहोत. मित्रो, मुंगूस याचे दर्शन होणे म्हणजे साक्षात भगवान श्री विष्णू यांचे दर्शन होण्यासारखे आहे. जर तुम्ही बाहेर एखादे महत्त्वाचे काम करण्यासाठी बाहेर जात असाल तर अशा वेळी तुम्हाला मुंगूस नजरेस पडला तर भगवान श्री विष्णू यांचे दर्शन तुम्हाला घडले असे मानले जाते. मुंगसाचे दर्शन होणे अतिशय शुभ मानले गेले आहे. मित्रो, मुंगूस तुम्हाला उजव्या बाजूला दिसत असेल किंवा तुम्ही रस्त्याने जात असताना मुंगूस रस्ता ओलांडत असेल तर हे तुमच्यासाठी व तुमच्या परिवारासाठी धनप्राप्तीचे महत्त्वाचे असे लाभदायी संकेत मानले गेलेले आहे. कारण जर मुंगूस दिसल्यानंतर ते उजव्या बाजूने डाव्या बाजूस जात असेल तर सात दिवसाच्या आत तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती होईल असा याचा अर्थ असतो. मित्रो, मुंगूस आणि साप यांची भांडण होतानाचे दृश्य तुम्हाला कुठे जाताना दिसल्यास हे सुद्धा लाभदायक व धनप्राप्तीचे संकेत मानले जाते. त्याचबरोबर तुमच्या शत्रूचा लवकरच नाश होणार आहे हे सुद्धा दर्शविते. कारण की साप व मुंगूस यांचे होणारे भांडण याचे दृश्य हे एखाद्या व्यक्तीला पाहायला मिळते जो व्यक्ती भाग्यशाली असतो, अन्यथा कोणालाही दृश्य पाहायला मिळत नाही. जर एखाद्याच्या घरी मुंगूस असेल तर ते सुद्धा खूप फायद्याचे असते, कारण की त्यांच्या घराजवळ साप फिरकत सुद्धा नाही. कारण साप व मुंगूस यांचे जन्मोजन्मीचे वैर आहे हे तर आपणा सर्वांना माहीतच असते आणि त्यांचे भांडण सातत्याने होत असते. जोपर्यंत साप मरत नाही तोपर्यंत मुंगूस पाठीमागे सरकत नाही. मित्रो, एकतर मुंगूस सापाला मारतो किंवा सापाला पळून लावतो. मुंगूस दिसल्यानंतर तुम्ही त्यांच्यासमोर मनोभावे हात जोडायचे आहे आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती इच्छा मुंगसासमोर प्रकट करायची आहे. त्याचबरोबर तुमची नजर आणि मुंगसाची नजर तुमच्यावर पडल्यास फक्त त्याच्यासमोर हात जोडून त्याला प्रणाम करावा.
असे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये कधीच धनसंपत्तीची कमी पडणार नाही. तुमच्या घरामध्ये सुख संपत्ती, वैभव, शांतता नांदेल आणि तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण होईल. तर मित्रो, ही होती मुंगूस दिसल्यावर काय करावे याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.